नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आजपासून थंडी वाढणार. गेल्या काही दिवसांपासून राज्यात थंडीचा जोर वाढलाय. मात्र काही ठिकाणी पाऊस धुमाकूळ घालणार असल्याचे चित्र आहे. ढगाळ वातावरणामुळे राज्यातील गारठा कमी झाला होता. किमान तापमान 10 अंशाच्या वर गेलं होतं. मात्र आजपासून पुन्हा एकदा तापमानात घट होणार असून गारठा वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. उत्तर भारतात थंडीच्या लाटेची स्थिती आहे, तर श्रीलंकेच्या किनाऱ्यालगत बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. उत्तर राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. उत्तर भारतात साधारण 140 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत येत आहेत. यामुळे थंडी कमी अधिक होत असून जमिनीलगत दाट धुके पसरलेत. गेल्या 2 दिवसांपासून राज्यात अनेक ठिकाणी पुन्हा गारवा जाणवायला लागलाय. ढगाळ वातावरण कमी झाल्यानं गारठा कमी झालाय. रविवारी धुळे इथं 9.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यात आकाश स्वच्छ असून उद्यापासून किमान तापमानात घट होणार असून गारठा वाढण्याची शक्यता आहे. प्रशांत महासागरात अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर ला निनाची स्थिती सक्रिय झाली आहे. पण ला निना स्थिती खूपच कमकुवत असून जेमतेम 2.5 महिने म्हणजे मार्च अखेरपर्यंत सक्रिय राहण्याची शक्यता आहे. ला निना कमकुवत असल्यामुळे भारतावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. कमकुवत ला निना स्थिती मार्च अखेर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. शिवाय कमकुवत ला निनामुळे जागतिक हवामानावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. भारतीय उपखंड आणि भारतावरही फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही.